भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम श्री हिंदवी सर सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि बार्शीचे भगवंत यांच्या चरणी नतमस्तक होतो आजच्या या आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि पूर्ण ताकदीने मैदानात उतरले आहेत असे पालकमंत्री आणि आमचे सहकारी तानाजीराव सावंतजी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांचा उल्लेख मी कार्य कार्यसम्राट आमदार म्हणून करेल असे राजाभाऊ राऊत अजितजी गोपचडे राणा सिंग पाटील आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि ज्यांचं अतिशय सुंदर भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं त्या अर्चनाताई पाटील आसिफबाई तांबोळी सुनील भाऊ चव्हाण रमेश अण्णा पाटील संतोषजी निंबाळकर राजेंद्रजी मिरगणे नानाजी राऊत अरुण भाऊ कापसे निरंजन भूमकार महावीर कदम मल्हार पाटील धनंजय जाधव रणवीर राऊत मदन दराडे राजश्रीटाई ठोकरे पद्माताई काळे विक्रम सावळे नवनाथ चांदळे शंकर वाघमारे प्रशांत कतले त्याचप्रमाणे विश्वरूपाताई शेळके या ठिकाणी उपस्थित असलेले ऋषी कोळेकर मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूं खरं म्हणजे राजाभाऊ राऊतांनी या ठिकाणी काय काय झालं ते सांगितलं कशा प्रकारे पाणी येत आहे हे सांगितलं आणि हे सांगत असताना त्याच सगळं श्रेय त्यांनी मला दिलं पण मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो या बार्शीचा भगीरथ कोणी असेल तर तो राजेंद्र राऊत आहे सातशे कोटीची बार्शी उपसा सिंचन योजना आली ती केवळ राजेंद्र राऊतांमुळे आली पाणी पुरवठा योजना आली की राजेंद्र राऊतांमुळे आली मला आठवत आहे राजाभवन हुशार आहेत भगवंताचं दर्शन दिलं आणि एक यादी माझ्या हातामध्ये दिली आणि सांगितलं ही कामं झाली पाहिजे आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीये राजा भाऊंवर माझं विशेष प्रेम आहे आणि त्याच कारण आहे जो व्यक्ती चोवीस तास जनतेमध्ये राहतो जो व्यक्ती चोवीस तास जनतेचा विचार करतो जो व्यक्ती चोवीस तास जनतेसाठी संघर्ष करतो तोच व्यक्ती आम्हाला प्रिय असतो आणि तसे आमचे राजाभाऊ राऊत आहेत आणि म्हणून या ठिकाणी बार्शी उपसा सिंचन योजना असेल बार्शी पाणीपुरवठा योजना दोनशे शहाण्णव कोटीची वैराग पाणी पुरवठा योजना पन्नास कोटीची भुयारी गटार योजना एकशे पंधरा कोटीची मैदाना करता त्या ठिकाणी क्रीडा संकुलाचे त्रेचाळीस कोटी रुपये यादी खूप मोठी आहे बार्शी सोलापूर रस्ता आहे बार्शी तुळजापूर आहे परांडा धाराशिव रस्ता आहे येडशी टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आहे जल जीवन मिशन मधनं जवळपास शंभर गावांसाठी एकशे पंचवीस कोटी रुपये आहेत या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्या त्या राजाभाऊंच्या पाठपुराव्यामुळे आल्या आणि राजाभाऊ काळजी करू नका ते एवढं हुशार आहेत आज एक नवीन यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आहे एवढी मोठी पण जसं मी सांगितलं की तुमचा बेरर चेक मी आहे आज तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या खजिन्याची चावी ही अजितदादांच्या हाती देण्यात आली आहे आणि अजितदादांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस सही केल्यानंतरच मी खजिना उघडणार आहे त्यामुळे साहेब असतील दादा असेल आणि मी आहे आम्ही तिघही आहोत ही, ही लिस्ट मी आजच मंजूर करतो काय काळजी करू नका हे जे जे कामं तुम्ही सुचवलेले आहेत ते सगळे कामं या ठिकाणी मंजूर करण्यात येतील आणि मला विश्वास आहे बारशीकरांनी जसं राजाभाऊवर प्रेम केलं तसाच आशीर्वाद बार्शीकर अर्चना ताईंना देखील देतील आता डबल ताकद आहे भाऊंच्या सोबत आमच्या तानाजीरावांची ताकद आहे कारण तानाजीराव बारशी मध्ये शिकलेले आहेत आणि ज्याच्या पाठीशी बारशी त्याची सगळीकडे सरशी त्यामुळे मला हा विश्वास आहे बंधू भगिनी नो ही जी काही निवडणूक का आहे ही निवडणूक आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ही काही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची निवडणूक नाहीये देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष देशाचा कारभार कोणाच्या हाती दिला पाहिजे याची निवडणूक आहे कोण देशाला सुरक्षित ठेवू शकतं कोण देशाला विकासाकडे नेऊ शकतं कोण या देशाला महाशक्ती करू शकतं या देशातल्या सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो आज आपण पाहू शकतो या देशामध्ये आता केवळ दोन पर्याय आहेत ही निवडणूक काही अर्चना ताईंमध्ये आणि उबाठामधली निवडणूक नाही आहे या देशात केवळ दोन पर्याय एक पर्याय आपले विश्वप्रसिद्ध असलेले विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या समवेत एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वातली शिवसेना अजितदादांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी त्या ठिकाणी मनसे त्या ठिकाणी रिपाई त्या ठिकाणी पीरिपा त्या ठिकाणी रासपा त्या ठिकाणी रयत क्रांती त्या ठिकाणी जन जनसुराज्य असे एक व्यापक मोठी युती मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करते आहे आणि दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे आहेत राहुल गांधी आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सव्वीस पक्षांची खिचडी एकत्रित झाली आहे आपली महायुती कशी आहे माहितीये आपली महायुती ही विकासाची गाडी आहे विकासाची गाडी या गाडीला मोदीजींच पॉवरफुल इंजिन आहे आणि प्रत्येक पक्षाचे डबे त्यात लागले आहेत आणि या प्रत्येक डब्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्यांकरता या डब्यांमध्ये जागा आहे सगळ्यांना डब्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास करत ही गाडी विकासाकडे जाणार आहे पण तिकडे राहुल गांधींच्या गाडीची अवस्था काय आहे तिथे डबेच नाहीये फक्त इंजिनच आहे बरं ते इंजिनही प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे कोण इंजिन आहे समजतच नाही राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालूजीचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे आता बघा इंजिन मध्ये बसायला जागा किती लोकांकरता असते फक्त ड्रायव्हर करता सामान्य माणूस इंजिन मध्ये बसत नाही यांचं इंजिन असं आहे राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया ताई सुळे बसू शकतात आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये केवळ आदित्य ठाकरे बसू शकतात तुमच्या करता त्यांच्या इंजिन मध्ये जागा नाही आहे तुमच्या करता जागा ही केवळ मोदीजीकडे त्यामुळे अर्चना ताईंच्या घडाळ्याची बटन धाबली की आपल्या बारशी सहित उस्मानाबादची बोगी ही थेट मोदीजींच्या ट्रेनला जाऊन लागते आणि ती ट्रेन आपल्या सगळ्यांना घेऊन वेगाने विकासाकडे निघते बंधू भगिनींदो ही विकासाची निवडणूक आहे अर्चना ताईंना दिलेलं मत घडाळ्याला दिलेलं मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे अन्य कोणालाही दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे तुम्हाला फैसला करायचा आहे मोदीजी हवेत की राहुल गांधी हवेत याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे दहा वर्षामध्ये मोदीजींनी वीस कोटी गरिबांना कच्च्या घरातन पक्क्या घरात आणलं पन्नास कोटी लोकांकडे गॅस दिला पंचावन्न कोटी लोकांकडे शौचालय दिलं साठ कोटी लोकांकडे शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम केलं साठ कोटी लोकांना आयुष्यमान भारत मध्ये पाच लाखापर्यंतचं सगळा इलाज मोफत केला जवळजवळ साठ बासठ कोटी लोकांना आमच्या तरुणाईला मुद्राचं लोन दिलं दहा लाखापर्यंतच लोन बिना तारण आणि बिना गॅरेंटरचं मोदीजींनी त्या ठिकाणी दिलं पूर्वी एखादा तरुण हा जर बँकेत जायचा बँक त्याला विचारायची तारण ठेवायला तुझ्याकडे घर किंवा जमीन आहे का बँक त्याला विचारायची एखादा सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का, का असेल तर त्याची गॅरंटी दे तर तुला लोन मिळेल मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ साठ एकसठ कोटी लोक हे त्या ठिकाणी दहा लाखापर्यंत मुद्रा लोनचे लाभार्थी झाले आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत आज मोदीजींनी बचत गटाच्या माध्यमात ऐंशी लाख बचत गट तयार केले राजाभाऊ सांगत होते आपल्याकडे किती चांगलं बचत गटाचं काम झालंय ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्या बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी कर्ज दिलं दहा कोटी महिला आज या बचत गटांमुळे आपल्या आप पायावर उभ्या राहिल्या आणि आता मोदीजींनी सांगितलंय त्यापैकी तीन कोटी महिलांना ते आता लवकरच बनवणार आहेत अशा प्रकारे महिलांच्या मातांच्या पाठीशी उभे राहणारे आणि परिवाराला उभे करणारे माननीय मोदीजी आहेत आज आपण पाहू शकतो मोदीजींनी जे जी आपले वयस्कर लोक आहेत त्यांना देखील वयोश्री सारखी योजना दिली कोणाला चष्मा पाहिजे सर चष्मा कानातले यंत्र पाहिजे तर कानातले यंत्र कवळी पाहिजे तर कवळी स्टिक पाहिजे तर स्टिक त्या ठिकाणी आपल्याला कमोड पाहिजे तर कमोड सगळ्या प्रकारच्या वस्तू घरातल्या म्हाताऱ्या लोकांना त्या ठिकाणी मोफत दिल्या आणि आता तर सांगितलं की घरातले जे म्हातारे लोक आहेत यांच्याकरता सगळ्या प्रकारचा गोळ्या औषधं इलाज ऑपरेशन सगळं मोफत करण्यात येणार आहे आता आमचे सिनियर सिटीजन आमचे घरचे वृद्ध लोक हे कोणावर बोजा असणार नाहीत तर त्यांची सगळी व्यवस्था ही माननीय मोदीजींनी केली आहे आज आमच्या करता मोदीजींनी त्या ठिकाणी जर्मनी आणि फ्रान्समध्ये ज्या प्रकारचे पाय आणि हात तयार व्हायचे ते आपल्या देशात तयार केले मला आठवतं राणा दादा तुम्ही खूप मोठा कॅम्प उस्मानाबादला धाराशिवला घेतला हजारो दिव्यांगांना पाय दिले हात दिले अशा प्रकारचे पाय आणले कालपर्यंत जो पायी चालू शकत नव्हता तो आज मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवतो कालपर्यंत हात नसल्यामुळे जो काम करू शकत नव्हता तो आज त्या हाताने हातोडा चालवू शकतो अशा प्रकारे दिव्यांगांना बलत करण्याचं काम मोदीजींनी हो केलं आज आमच्या शेतकऱ्यांकरता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात शेतकरी सन्मान योजना आणली मोदीजींनी सहा हजार रुपये दिले आपल्याही सरकारने सहा हजार रुपये दिले आणि त्यासोबत शेतीवर आधारित उद्योग उभा राहायला पाहिजे याकरता मोदीजींनी नवीन पॉलिसी आणली मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण पाहिलं आज नॅनो युरिया सारखी एक नवीन बाब मोदीजींनी या ठिकाणी आणली नैसर्गिक शेती या ठिकाणी आणली आणि आमच्या शेतकऱ्याला त्याचा शेतमाल विकता यावा या करता मोठ्या प्रमाणात व्यवस्था ही मोदीजींनी उपलब्ध करून दिली आणि एवढंच नाही तर मला कल्पना आहे या वर्षी जगामध्ये युद्ध चाललाय रशिया आणि युक्रेनचं युद्ध आहे इकडे अखाती देशांचं युद्ध आहे या युद्धामुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचे भाव पडले सोयाबीनचे भाव पडले कापसाचे भाव पडले शेतकरी अडचणीत आला आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटलो त्यांच्याकडनं सल्ला घेतला आणि निर्णय केला की आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे ज्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी कमी भाव मिळालेला आहे त्याला भावांतर योजना लागू करायची आणि चार हजार कोटी रुपये त्याकरता आम्ही ठेवले या ठिकाणी खऱ्या अर्थानं निवडणुकीची आचारसंहिता आली म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकलो नाही पण आचारसंहिता संपल्यानंतर त्या ठिकाणी भावांतर योजनेच्या अंतर्गत आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे थेट त्याच्या खात्यामध्ये भावांतराचे पैसे आम्ही जमा करणार आहोत आणि शेतकऱ्याला देखील दिलासा देण्याचं काम होत आहे आपल्याला कल्पना आहे यावेळी कांद्याचं शॉर्टेज तयार झालं देशामध्ये शॉर्टेज तयार होऊ नये म्हणून काही प्रमाणात त्या ठिकाणी कांद्यावर निर्यात बंदी लागली कालच ती निर्यात बंदी उचललेली आहे पण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेजींनी आम्ही निर्णय केला मागच्या काळामध्ये आपण कांद्याला अनुदान दिलं आणि आताही या निर्यात बंदीच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका हीच राज्य सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे कारण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत येऊ देणार नाही अशा प्रकारचा आमचा निर्धार आहे बंधू भगिनींनो मोदीजींनी आपण सगळ्यांनी बघितलं असेल या देशाला एक मजबूत देश तयार केला आज आपण पाहतोय जगामध्ये अकराव्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था ही पाचव्या क्रमांकावर आली आणि मोदीजींनी सांगितलं मला तिसऱ्यांदा तुम्ही मुख्यमंत्री प्रधानमंत्री कराल तर भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होईल मला एखादी विचारलं म्हणाले भाऊ आम्हाला तर आनंद आहे भारत तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होतोय पण मला याचा काय फायदा मी म्हटलं तू चांगला प्रश्न विचारला आहे अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होत अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होते अर्थव्यवस्था मोठी होते रोजगाराची निर्मी होते अर्थव्यवस्था मोठी होते नोकऱ्या तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चर करता पैसा मिळतो रस्ते रेल्वे पाणी पाटबंधारे इरिगेशन वीज घर या प्रत्येक गोष्टी करता पैसा मिळतो आज आपण बघा यूपीएचं सरकार होतं तर रस्ते वीज पाणी रेल्वे याच्यावर वर्षाला एक लाख कोटी रुपये खर्च व्हायचे मोदीजींनी एक लाख कोटीवरनं तेरा लाख कोटी पर्यंत बजेट म्हणजे तेरा कोटी पटीनी पटी, पटी बजेट त्या ठिकाणी वाढवलं आणि म्हणून हे जे सगळे रस्ते आपण पाहतोय रेल्वे आपण पाहतोय ज्या रेल्वेचा अर्चनाताईंनी या ठिकाणी उल्लेख केला हे सगळे काम होऊ शकले कारण मोदीजींनी अर्थव्यवस्था मजबूत केली अर्थव्यवस्था मजबूत होते तर गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो गरीबाला शेतकऱ्याला शेतमजुराला मदत देता येते अर्थव्यवस्था मजबूत होते तर त्या ठिकाणी आपला देश देखील सुरक्षित होतो आपण सगळे बघा अर्चनाथ यांनी उल्लेख केला आहे कोविडचा काळ आठवा ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती मौक मिट्टीला लोक जात नव्हते एकमेकाला ओळख दाखवत नव्हते प्रत्येकाच्या नजरेसमोर होत माझा परिवार वाचेल का आजूबाजूचे लोक किड्या मुंग्यासारखे पटापटा मरत होते आणि जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे भारतामध्ये किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील कारण यापूर्वी जगाच्या इतिहासात अशा प्रकारची महामारी जेव्हा जेव्हा आली भारताला त्या महामारीवरचं इंजेक्शन हे किमान तीस वर्षांनी चाळीस वर्षांनी जगाने उपलब्ध करून दिलं आणि आपल्याला लक्षात असेल शंभर वर्षापासून प्लेग सारख्या बिमाऱ्या आल्या कोट्यावधी लोक मेले पण आपल्याला कधी त्याचा इलाज मिळाला नाही लोकांना वाटत होत आता ही अशीच अवस्था होईल चार देशांनी लसी तयार केला होता ते चार देश वाट पाहत होते भारत येईल आमच्या पुढे हात जोडेल मग भिकाऱ्यासारख्या काही लसी देऊ आणि भारताकडनं पैसे कमाव भारतातले लोक किड्या मुंग्यासारखे मरतील अशा प्रकारे अनेक लोकांना त्या ठिकाणी वाटत होत अशा काळामध्ये या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी भारतामध्ये शास्त्रज्ञांना एकत्रित केलं आणि भारतीय बनावटीची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी लोकांना ती लस दोन वेळा विनाशुल्क या ठिकाणी टोचली बंद भगिनी आज आपण सगळे जिवंत आहोत मोदीजींनी तयार केलेल्या लसीमुळे ही जर लस तयार झाली नसती काय अवस्था आपली राहिली असती या देशाला मोदीजींसारखा कडखर प्रधानमंत्री मिळाला नसता काय आपली अवस्था राहिली असती आणि म्हणून यावेळेच मत तर आपल्या परिवारानं केवळ आणि केवळ के कोविड मध्ये मोदीजींनी जे नेतृत्व दिलं आहे त्या नेतृत्वाकरता मोदीजींच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे अरे मी मॉरिशस सारख्या देशात गेलो होतो मॉरिशसचे तिथे आपले छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतं त्या ठिकाणी मी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो मॉरिशसचे राष्ट्रपती म्हणाले फडणवीसजी माझे धन्यवाद मोदीजींना कळवा मी म्हटलं कशा करता धन्यवाद म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली नाहीतर माझा मॉरिशस बेचिराख झाला असता आणि जगामध्ये असे शंभर देश आहे की जे देश मोदीजींच नाव घेतात हा जगातला शक्तिशाली देश म्हणून आपल्या पाठीशी ते उभे आहेत बंधू भगिनी नो ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आज देश सुरक्षित राहायला पाहिजे आपण तो का आठवा जेव्हा कोणी आपल्या देशा देशात यायचं देशामध्ये बॉम्बस्फोट करायचं आणि निघून जायचं आणि आमचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जाऊन हात जोडून म्हणायचे बघा बघा तो पाकिस्तान त्या ठिकाणी आमच्या देशात बॉम्बस्फोट करतो आमच्या देशातल्या लोकांना मारून टाकतो तुम्ही त्याला रागवा त्यांना ते रागवायचे नाही आणि बॉम्बस्फोट थांबवायचे नाही मोदीजी सत्तेवर आले पाकिस्तानला वाटलं हे तसंच सरकार आहे त्यांनी आपल्या देशामध्ये हल्ला केला आपल्या देशामध्ये बॉम्बस्फोट केला मोदीजींनी एअर स्ट्राईक केला सर्जिकल स्ट्राईक केला त्या ठिकाणी घुसून आतंकवाद्यांना मारलं बघा दोन हजार एकोणीस नंतर कुणाच्या बापाची हिंमत झाली नाही भारतामध्ये एकही बॉम्बस्फोट एकही बॉम्बस्फोट करू शकले नाही अरे आता भारत मजबूत देश झालाय आणि पाकिस्तान दिवाळखोरीकडे चाललाय ही अवस्था या देशामध्ये मोदीजींनी केली आज भारताने सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं टार्गेट असेल तर त्या ठिकाणी जाणार मिसाईल तयार केलाय असं मिसाईल तयार केलाय आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यामध्ये आहे ज्या मिसाईलला केवळ फीड केलं टार्गेट कुठे आहे की बरोबर सात हजार किलोमीटर जाऊन ते टार्गेट उद्ध्वस्त करते असं अग्नि मिसाईल तयार केल्यामुळे आता चीन ही वाकडी नजर करून भारताकडे पाहू शकत नाही बंधू भगिनी मजबूत नेता लागतो मजबूत मजबूर नेता नाही जो झुकतो तो नेता नाही जो झुकवतो तो खऱ्या अर्थानं नेता असतो आणि असा झुकवणारा नेता हा मोदींच्या आपल्याला लाभला आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे देशाची निवडणूक आहे देश राहिला तर आपण सगळे राहणार आहोत आणि ज्या क्षणी सात तारखेला अर्चनाताईंचा घडाळ्याची पटन तुम्ही दाबाल वोट अर्चनाताईंना मिळेल पण त्याच वेळी तुमचं वोट हे मोदीजींना देखील मिळेल मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याची संधी ही तुमच्याकडे आहे ही तुमच्या हातात आहे देश मजबूत करण्याची संधी ही तुमच्याकडे आहे आणि मला विश्वास आहे बार्शीतले लोक भगवंतांना मानणारे लोक आहे भगवंताचा आशीर्वाद प्राप्त केलेले लोक आहे त्यामुळे बारशी ही निश्चितपणे आपल्या पाठीशी उभी राहील आणि अर्चनाताईंना तुम्ही निवडून द्याल हा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सांगतो राजा भाऊंनी दिलेली यादी पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आणि सावंत सरांची आहे ती यादी आम्ही पूर्ण करून दाखव एवढाच विश्वास व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय भारत यानंतर लवजी सेनेच्या वतीनं माजी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे यांच्या नेतृत्वाखाली लवजी सेनेचे कार्यकर्ते बार्शी शहरातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान करताय तो त्यांनी करावा असे मी त्यांना करतो मगाशी मी नाव घेताना विसरलो लहूजी शक्ती ही पूर्ण पाठिंबा महायुतीला दिला आहे